अकोला महानगरपालिकेच्या निष्क्रिय कारभाराविरोधात आम आदमी पार्टीने रणशिंग फुंकले आहे. मनपा मुख्यालयासमोर सुरू असलेल्या आपच्या आमरण उपोषणाने आता अधिकच धार पकडली आहे. या उपोषणाची नेमकी कारणे काय आहेत आणि प्रशासनाची यावर काय भूमिका आहे, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अकोला महानगरपालिकेच्या ढिसाळ आणि निष्क्रिय कारभाराविरोधात आम आदमी पार्टीने 15 जुलैपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. अकोल्यातील मनपा मुख्यालयासमोर हे आंदोलन सुरू असून महागाई, करवाढ, तीव्र पाणी टंचाई, शहरातील खराब रस्ते आणि स्वच्छतेचा अभाव अशा तब्बल 9 प्रमुख मागण्या आपने प्रशासनासमोर मांडल्या आहेत. सुरुवातीला प्रशासनाने केवळ 4 मागण्या मान्य करण्याची तयारी दर्शवली, परंतु या संदर्भात लेखी आश्वासन देण्यास टाळाटाळ केल्याने आपच्या कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासनाच्या या अर्धवट भूमिकेमुळे आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा आम आदमी पार्टीने दिला आहे. आपच्या प्रदेश उपाध्यक्षांनी आंदोलनस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांना पाठिंबा दर्शविलाय. यावेळी महानगर अध्यक्ष मसूद खान यांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नागरिकांच्या मूलभूत हक्कांसाठी हा लढा सुरूच राहणार असून मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन मागे होणार नसल्याचे आपने स्पष्ट केले आहे.
दिनांक 7/7/2025 को हम यहाँ पर महानगर पालिका के सामने साकड़ी उपोषण के रूप में बैठे थे. हमारी विभिन्न मांगे जो थी जनता को लेकर थी, जनता जो खास तौर से टैक्स के लिए त्रस्त हो रही है, साफ सफाई के लिए त्रस्त हो रही है, जो टैक्स के ऊपर ब्याज लगा रहे हैं उसके ऊपर जो तो ख़त्म करना चाहिए उसके लिए त्रस्त हो रही है. महानगर पालिका के जो स्कूलें हैं वो बद से बदतर हो रही है, उसके अंदर ना डेस्क है, ना बेंच है, ना डिजिटल, जो मोदी जी का सपना है कि पढ़ेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया, तो यहाँ पर जो महानगर पालिका के जो स्कूलें हैं वो बद से बदतर हो चुकी है. यहाँ पर हॉस्पिटलाइजेशन नहीं, तो हमने कहा कि भाई दिल्ली और पंजाब के अंदर जिस तरह से आम आदमी पार्टी ने जो पिछले 70 साल से करके नहीं दिखाया, वो दिल्ली के आम आदमी पार्टी ने करके दिखाया. उसी तर्ज के ऊपर स्कूलें खोलो, हॉस्पिटल खोलो, हर रोज़ साफ सफाई करो, पानी मुफ्त दो. इन 9 वादों को लेकर हम यहाँ पर बैठे हैं. आयुक्त साहब का, गीता मैडम का काफ़ी अच्छा रिस्पॉन्स रहा था. मुझे ऐसा लगता है कि हमारी 8 मांगे वो पूरी करेंगे लेखी के अंदर, लेकिन उन्होंने फिलहाल के अंदर हमारी 4 मांगों को पूरी किया हुआ है. हमारी 5 मांगे जब तक हमारी पूरी नहीं होती है, हम हमारे उपोषण के ऊपर यहाँ पर बैठेंगे, उठेंगे नहीं.
सरकारपर्यंत पोहोचवल्यात. जवळपास आज 7 दिवस पूर्ण होत आहे, साखळी उपोषण सुरू आहे आणि या मागण्याकरता कोणत्याही प्रकारे सरकारने, प्रशासनाने कोणतीही दखल न घेता कोणतीही मागणी मंजूर केलेली नाही. म्हणून आज 15/7 पासून आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आमरण उपोषणाला बसणार आहेत आणि बसलेले आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आपलं उपोषण मागे घेणार नाही.
तर अकोला मनपा आणि आम आदमी पार्टी यांच्यातील हा संघर्ष आता आणखी तीव्र होताना दिसतोय. नागरिकांच्या समस्या घेऊन रस्त्यावर उतरलेल्या आपच्या आंदोलनाकडे आता अकोला महानगरपालिका प्रशासन कधी लक्ष देतं हे आता पाहणे महत्त्वाचं ठरेल.